मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल व्हॉइस ऑफ अशोकामध्ये. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त केलेल्या सूत्रसंचालन व्हिडिओला मिळालेल्या भरभरून प्रतिसादानंतर मी घेऊन आलेलो आहे एक नवीन महाराष्ट्र दिनानिमित्तची सूत्रसंचालन script. आशा आहे ती तुम्हाला नक्कीच आवडेल. तत्पूर्वी अजूनही आपण माझे YouTube channel voice of Ashoka subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात कार्यक्रमाची सामान्य रूपरेषा काय असेल. कार्यक्रम शाब्दिक प्रस्तावना, अध्यक्ष निवड, अतिथी निवड, प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन, प्रास्ताविक, मान्यवर स्वागत सत्कार, गुणगौरव सोहळा जर नियोजित असेल तर, विद्यार्थ्यांची भाषणे नियोजित असतील तर, मान्यवर मनोगते, अध्यक्षीय मनोगत आणि आभार प्रदर्शन. या क्रमामध्ये आपण आपल्या सोयीनुसार आवश्यक तो बदल नक्की करू शकता. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. महाराष्ट्र दिनाच्या मंगल प्रसंगी मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचे तसेच महाराष्ट्राचा अभिमान आपल्या उरी जपणाऱ्या सर्व श्रोत्यांचे मी मनपूर्वक शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करतो. सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. अखंड महाराष्ट्राची प्रतिमा उभी करणाऱ्या या ओवी गाताना अंतकरण अभिमानाने भरून येते. कारणही तसेच आहे. सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यातून झिरपणारी शौर्यगाथा, वारकरींच्या टाळ मृदुंगातून भावविभोर करणारी भक्ती, शाहिरांच्या पोवाड्यातून उसळणारी अस्मिता आणि समाज सुधारकांच्या शब्दातून झेपावणारी विवेकशील चेतना अखंड महाराष्ट्राच्या उदात्त संस्कृतीचं दर्शन घडविते. आजचा दिवस म्हणजे केवळ महाराष्ट्राच्या स्थापनेचा स्मरण दिन नव्हे, तर महाराष्ट्र या संकल्पनेच्या तेजाचा महोत्सव आहे. एकोणीसशे साठ पूर्वी मराठी भाषिकांचं अस्तित्व विखुरलेलं होतं. भाषा एकच, माती एकच, पण सीमारेषा वेगळ्या. या विस्कळीत अस्मितेला एकत्र आणण्याचा प्रयत्न होता संयुक्त महाराष्ट्र चळवळ. रक्त सांडलं, अश्रू गाळले, पण महाराष्ट्राच्या जन्मासाठी मागे हटलो नाही. एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानावर उभी राहिलेली ही भूमी त्याग, आत्मबळ आणि लोकशक्तीचा दिव्य पुतळा आहे. ही भूमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, जिथे तलवारीपेक्षा न्याय धारदार होता, जिथे प्रजेच्या अश्रूंना राज्यकारभारात मोल होतं. ही भूमी आहे संतांची, ज्ञानेश्वरांच्या ओव्यांतून चिंतन, तुकारामांच्या अभंगातून श्रद्धा, एकनाथांच्या उपदेशातून माणुसकी, नामदेव चोखोबांच्या संघर्षातून समानतेची शिकवण. या सर्वांनी या मातीला गंध आणि माणसाला मूल्य दिलं.
ही भूमी आहे क्रांतीची गर्जना करणाऱ्या वीर सावरकरांची, लोकमान्य टिळकांची, चाफेकर बंधू, अनंत कान्हेरे, राजगुरू, उमाजी नाईक यांसारख्या राष्ट्रप्रेमाने झपाटलेल्या शूरवीरांची. ही भूमी आहे फुले, शाहू, आंबेडकर यांसारख्या विचारवंत आणि समाजसुधारकांची, ज्यांच्या विचारांनी केवळ महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला दिशा आणि दृष्टी दिली. ही भूमी आहे सर्जनशीलतेची. शब्द, स्वर, रंगमंच आणि रुपेरी पडदा हे महाराष्ट्राचे चार कोपरे. गदिमा, कुसुमाग्रज, पु ल देशपांडे, वपू काळे, साने गुरुजी त्यांच्या शब्दातून महाराष्ट्राने आपलं अंतरंग मांडलं. शाहिरांनी पोवाड्यातून रणगर्जना दिल्या तर लावणीतून स्त्री भावनांची साद दिली. रुपेरी पडद्यावर महाराष्ट्राने अभिनयाला आत्मा दिला. हवेच्या प्रत्येक तरंगातून कानापर्यंत पोहोचणारे लता दिदींचे स्वर हा महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. स्मिता पाटील, नाना पाटेकर, डॉक्टर श्रीराम लागू, रीमा लागू, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, दिलीप प्रभावळकर, सोनाली कुलकर्णी अशी कितीतरी मोठी यादी. या कलाकारांनी कला ही केवळ करमणूक नसून तेजस्वी सामाजिक अभिव्यक्ती असते हे दाखवून दिलं. खेळाच्या मैदानावरही महाराष्ट्राने झेंडा फडकवला. सचिन, रोहित, अजिंक्य, स्मृती मंदाना या खेळाडूंनी कर्तृत्व या शब्दाला जगासमोर अर्थ दिला. आजचा दिवस म्हणजे ही सगळी परंपरा आठवण्याचा दिवस, आपल्या मुळांशी जोडून भविष्याकडे उंच भरारी घेण्याचा दिवस. म्हणूनच आज या विशेष प्रसंगी या पुण्य पावन महाराष्ट्र भूमीला वंदन करतो. जरीपटक्यासह भगव्या झेंडाच्या एकची देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, श्री महाराष्ट्र देशा. अध्यक्ष निवड. आजच्या या कार्यक्रमाला दिशा, सौंदर्य आणि गांभीर्य लाभावं यासाठी व्यासपीठावर अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभलेली आहे, ज्यांची वाणी प्रेरणादायी, वागणं विचारप्रवण आणि अस्तित्व समाजकार्याने झळाळलेलं आहे. अशा एका व्यक्तिमत्वाच्या अध्यक्षीय मार्गदर्शनाशिवाय हा कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही. म्हणूनच आजच्या या महाराष्ट्र दिन कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आदरणीय यांनी स्वीकारावं अशी विनंती करतो. अतिथी उल्लेख प्रस्तावना. ज्यांच्या कार्यातून विचार झिरपतो, ज्यांच्या नेतृत्वातून लोकजागरण घडतं आणि ज्यांच्या उपस्थितीत सभागृह उजळून निघतो असे मान्यवर आजच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभणं हे या सभागृहाचं भाग्य आहे. हे सर्व मान्यवर आजच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथीपदी विराजमान होतील अशी विनंती करतो.
दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन. प्राचीन भारतीय संस्कृतीत दीप म्हणजे केवळ प्रकाश नव्हे, तर अंधारावर विजय मिळवण्याची जाणीव, तेज, श्रद्धा आणि मांगल्याचं प्रतीक. म्हणूनच कोणत्याही मंगल कार्याची सुरुवात या तेजोमय दीपाने केली जाते. यते दीपम प्रयच्छामी सर्व कार्येषु सिद्धये, अर्थात दिव्य तेजाने सर्व कार्य सिद्धीस जावोत. या मंगल संकल्पासह प्रज्वलित करूयात कर्तृत्वाचा, संघर्षाचा आणि महाराष्ट्राच्या तेजाचा दीप. मंचावर आसनस्थ अध्यक्ष महोदय तथा प्रमुख अतिथी, आपणास नम्र निवेदन आहे की आजच्या ह्या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व या महाराष्ट्राच्या मातीला दिव्यत्व प्राप्त करून देणाऱ्या महापुरुषांच्या प्रतिमा पूजनाने करावी. प्रास्ताविक. श्रोते हो, आज आपण एकत्र आलो आहोत एक इतिहास जपण्यासाठी, एक परंपरा साजरा करण्यासाठी आणि भविष्याकडे आत्मविश्वासाने वाटचाल करण्यासाठी. या कार्यक्रमाच्या प्रत्येक टप्प्यात आपल्याला महाराष्ट्राच्या विविध पैलूंचं दर्शन घडणार आहे. कधी काव्यातून, कधी नृत्यातून, तर कधी शब्दांच्या सामर्थ्यातून. पण या प्रवासाचा प्रारंभ व्हावा दिशादर्शक प्रास्ताविकाने, ज्यातून आपण आजच्या कार्यक्रमामागचा हेतू, प्रयत्न आणि श्रद्धा समजून घेणार आहोत. तेव्हा प्रास्ताविक सादर करण्यासाठी मी आमंत्रित करतो यांना. स्वागत समारंभ. अतिथी देवो भव ही आपल्या भारतीय संस्कृतीतील भावना. महाराष्ट्राच्या मातीसारखीच संपन्न, तेजस्वी आणि कर्तृत्वशील मान्यवर व्यक्तिमत्वांची उपस्थिती ही आजच्या कार्यक्रमाची विशेष शोभा आहे. आपल्या कार्यकर्तृत्वाने समाजाला दिशा देणाऱ्या, संस्कारांच्या उबदार छायेखाली कार्यरत राहिलेल्या आपल्या मान्यवर अतिथींचं स्वागत करणं म्हणजे संस्कृतीच्या दीपज्योतीला अभिवादनच होय. म्हणून आजच्या कार्यक्रमाचे सन्मान्य अध्यक्ष महोदय यांचा सत्कार माननीय हे करतील अशी विनंती करतो. यानंतर प्रमुख अतिथींचा नामोल्लेख करून सत्कार करून घ्यावा. यासाठी आयोजकांकडून आधीच अतिथी यादी व सत्कार कोणाच्या हस्ते होईल याची यादी मागून घ्यावी. मान्यवर मनोगते. शब्द जेव्हा अनुभवातून उमटतात तेव्हा ते केवळ बोल नसतात, ते होतात विचार, प्रेरणा आणि दिशा. कार्यकुशलतेच्या शिखरावर आरूढ, सामाजिक जाणीवेने समृद्ध अशा आदरणीय यांचं मनोगत आता आपण ऐकणार आहोत. त्यांचा प्रत्येक अनुभव, प्रत्येक विचार हे आपल्यासाठी मार्गदर्शक ठरणार आहेत. मी सादर आमंत्रित करतो आदरणीय यांनी आपलं मनोगत व्यक्त करून आपल्या उपस्थितीचा आणि अनुभवांचा लाभ संपूर्ण सभागृहाला द्यावा.
यानंतर क्रमाक्रमाने उपस्थित वक्त्यांची नावे घ्यावीत व त्यांच्या मनोगताला अनुरूप दृष्टांत पुढील वक्त्याचे नाव घेण्यापूर्वी जोडावेत. वरील सर्व नियोजनात वेळेचे भान ठेवून सूत्रसंचालकाने आपली भूमिका निश्चित करावी. कार्यक्रमाचा अंतिम टप्पा आभार प्रदर्शन. कृतज्ञतेचा एक क्षण. तो क्षण नसतो फक्त सांगता, तो असतो आठवणींचा सच्चा ठेवा. आजच्या महाराष्ट्र दिनाच्या या गौरवशाली कार्यक्रमाच्या सांगतेकडे आपण येत आहोत. मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करण्याची ही वेळ आहे. आजच्या या समारंभात आपल्याला प्रेरणा दिली, उत्साह वाढवला आणि स्मरणात राहील असं वातावरण तयार केलं त्या प्रत्येक व्यक्तीच्या योगदानाचं मनपूर्वक आभार मानणं ही आपल्या संस्कृतीची शान आहे. ज्यांच्या मार्गदर्शनाने दिशा मिळाली, ज्यांच्या सहभागाने रंग भरले आणि ज्यांच्या उपस्थितीने साज चढला, अशा सर्वांचे आभार व्यक्त करणे हे आपलं कर्तव्यच. तेव्हा कृतज्ञतेच्या सुमधुर सुरावटीत मी सादर विनंती करतो, यांनी मंचावर येऊन आपल्या रसाळ भाषेतून आभार प्रदर्शन सादर करावं. आशा आहे मित्रांनो, वरील सूत्रसंचालन व नियोजन आपणास नक्कीच उपयुक्त वाटले असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. अशाच उपयुक्त व्हिडिओंसाठी माझे यूट्यूब चॅनल व्हॉइस ऑफ अशोकाला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. धन्यवाद.